चार दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड असा एक मोठा इव्हेंट झाला, तो धनंजय मुंडे यांनी केला आणि कृषी महोत्सव त्यांनी साजरा केला. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना छान अशा प्रकारचे मराठवाडी फेटे बांधले, गुलाबी रंगाचे पिंक कलर मधले. या कृषी मंत्री असलेल्या धनंजय मुंडेच्या पाठीवर आता मनोज जरांगे पाटील यांनी आसूड ओढलेला आहे आणि त्या संबंधी आपल्याला चर्चा करायची आहे. मराठा आरक्षण ओबीसी मधूनच दिलं पाहिजे अशी मागणी रेटून धरणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागे जी गर्दी लोटलेली आहे अभूतपूर्व, त्या गर्दीचे प्रश्न घेऊन मनोज जरांगे पाटील आता नव्याने मैदानात उतरणार आहेत आणि पाच सप्टेंबर पासून घोंगडी बैठका ते घेणार आहेत. आरक्षणासंबंधी, विधानसभा निवडणुकीसंबंधी जशी चर्चा केली जाणार आहे तशी शेतकऱ्यांच्या संबंधी देखील चर्चा केली जाणार आहे आणि शेतकऱ्यांचे सगळे जे प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या मरण यातना आहेत ते आता ऐरणीवर आणायचं मनोज जरांगे पाटील यांनी ठरवलेलं आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागे कुणाची फूस आहे, कुणाचा बळ आहे वगैरे वगैरे सगळं बाजूला ठेवा काही वेळ, परंतु मनोज जरांगे पाटील ही शेतकऱ्यांच्या पोटातली भाषा आता बोलणार आहेत आणि पोटातली भूक ज्या वेळेला डोक्यामध्ये जाते त्यावेळेला क्रांती होत असते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे जरांगे पाटील यांनी केवळ मराठा समाजच नाही तर इतर समाजातल्या सर्व गरीब शेतकऱ्यांचे प्रश्न नव्याने मांडण्याचं ठरवलेलं आहे. आता आपल्याला त्यासंबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करायची आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं. सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर इतरांनाही शेअर करा, लाईक करा. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो, एक तटस्थ पत्रकारिता म्हणून. तर बघा की आतापर्यंत शासनाने शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे, खूप काही केलेलं आहे. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर मागच्या टर्म मध्ये असं सांगितलं होतं की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल या दृष्टीने केंद्र सरकार काम करत आहे. मग आता मोदी यांच्या कृपेने जे काही maharashtraतलं जे ट्रिपल इंजिनचं जे सध्याचं महायुतीचं सरकार आहे ते काय करत आहे हे पाहायला पाहिजे. मग त्याच्यापूर्वी ज्या उद्धव ठाकरे यांच्या नावाने शंख करत हे लोक सत्तेवर आलेले आहेत, त्या उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये काय झालेलं आहे, त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस यांचं सरकार होतं त्यामध्ये काय झालेलं आहे, त्याच्या आधी पृथ्वीराज चव्हाण असतील त्यांच्या काळामध्ये काय झालेलं आहे, या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर शेतकऱ्यांचं मरण हे कधीच थांबलेलं नाही.
म्हणजे महात्मा फुले यांच्या शब्दामध्ये जर सांगायचं की तो कर्जाचा जन्मतो, कर्जातच जगतो आणि कर्जातच मरतो, म्हणून त्यांनी शेतकऱ्याचा आसूड ओढला होता त्या काळामध्ये. आता मनोज जरांगे पाटील हा अल्पभूधारक शेतकरी आहे. त्याची शिवबा नावाची एक संघटना होती आहे. दोन हजार तेरा मध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी म्हणून या मनोज जरांगे पाटील यांनी त्यावेळेला शिवबाच्या मार्फत आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी ओबीसी मधूनच आरक्षण दिलं पाहिजे मराठ्यांना म्हणून जे काही सगळ्यांच्या मानेवर तलवार ठेवलेली आहे आंदोलनाची, ती अभूतपूर्व आहे, त्याला मोठा प्रतिसाद मिळतोय. मग जरांगे पाटील खूप अहंकारी आहेत, अमुक आहेत, हुकुमशाही वृत्तीचे आहेत वगैरे वगैरे, त्यांच्यावर टीका केली जातीये. त्यांना आता राजकार राजकारणाचा नाद लागलेला आहे आणि विधानसभेमध्ये ते नेमकं काय करतात, शरद पवारांच्या अनुकूल भूमिका घेतात की की थेट आपले उमेदवार उभे करतात, याच्याबद्दल लोकांमध्ये उत्सुकता आहे. ते काहीही असलं तरी बघा की आज त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचं ठरवलेलं आहे आणि माझ्या मते त्यांनी जर व्यवस्थितपणे हे प्रश्न मांडले तर त्यांच्या मागे असलेल्या गर्दीमध्ये भर पडू शकते आणि त्याचीच भीती राज्यकर्त्यांना आहे, विरोधकांना आहे, महायुतीच्या लोकांना आहे, महाविकास आघाडीच्या लोकांना देखील आहे की जरांगे पाटील यांच्या यांच्यामध्ये असं काय म्हणजे अजब रसायन काय की वर्षानुवर्षे नेतृत्वाची जडण घडण सगळं प्रशिक्षण घेऊन सगळा पैसा ओतून देखील आपलं नेतृत्व उभं राहत नाही, आपल्या मागे गर्दी उभी राहत नाही, आपल्या तोंडाला फेस येतो चार लोक जमा करताना. बरेचदा लाखो कोट्यवधी रुपये खर्च करून देखील आपली पब्लिक रॅली फेल जाते, रिकाम्या खुर्च्या असतात. पण हा मनोज जरांगे काय करतोय? तर मनोज जरांगे पाटील हा गोर गरिबांचा एक चेहरा आहे की हा कुठला आमदार नाही, खासदार नाही, राजघराण्यातला माणूस नाहीये, हा आपल्यातलाच एक माणूस आहे. तो आपलीच भाषा बोलतोय, आई बहीण काढतोय, काय बोलायचं ते बोलतोय, बिनधास्तपणे बोलतोय आणि नेमकं बोट ठेवून त्यां राजकारण्यांना तो कैचीमध्ये कात्रीमध्ये पकडतोय. आता शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि मनोज जरांगे पाटील यांनी त्या उचललेल्या किंवा त्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमुक्ती झाल्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता पाच सप्टेंबर पासून ते घोंगडी बैठका घेणार आहेत, गावागावामध्ये ते जातील, प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये जातील, तालुक्यामध्ये जातील, लोकांशी चर्चा करतील आणि मग जे हे सगळे जे रामायण महाभारत सध्या सगळं मराठा आरक्षण, ओबीसी वाद आणि जात्यंध वातावरण, विद्वेष हा सगळा पसरला जातोय, त्या पार्श्वभूमीवर वेगवेगळे जे आयोग आहेत म्हणजे अगदी मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली जो राज्य मागासवर्गीय आयोग नेमला, त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त आता मराठ्यांचा सॅम्पल सर्वे करू नका, तुम्ही एक्सटेन्सिव्ह सर्वे करा, सगळ्या कुटुंबांना भेटा आणि वस्तुस्थिती जाणून घ्या. ज्या वेळेला या शुक्रे आयोगाने, मागासवर्ग आयोगाने आपला अहवाल सादर केला, त्या अहवालामध्ये शेतकऱ्यांच्या संबंधी काय म्हटलेलं आहे, मराठा समाजासंबंधी काय म्हटलेलं आहे, तर बघा की त्यांनी असं म्हटलेलं आहे की मराठा समाजाच्या सद्यस्थितीला तीन कारण आहे. पहिलं कारण आहे की दारिद्र्य, दुसरं कारण आहे की कृषी उत्पन्नात घट, आणि तिसरं कारण आहे की जमीन जमिनीचं म्हणजे हे वाटणी, त्याच्यामुळे मराठा समाजाची ही दुर्दैवी अवस्था झालेली आहे. आणि सगळ्यात भयानक म्हणजे एकूण जे आत्महत्या होतात शेतकऱ्यांच्या, त्याच्यामध्ये मराठा समाजामधले किती लोक असतात हो आत्महत्या करणारे शेतकरी किती असतात मराठा समाजातले, तर ते चौऱ्याण्णव पॉईंट अकरा टक्के इतके असतात, हे लक्षात घ्या. आणि पृथ्वीराज चव्हाण जे काल परवा यांना मनोज जरांगे पाटील यांना भेटून गेले, ते म्हटले की आम्ही सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. मग ते कोणाच्या शिफारसीहून दिलं होतं? त्यांनी नारायण राणे यांची एक सदस्यीय ती समिती नेमली होती. त्या नारायण राणे सगळीकडे महाराष्ट्रामध्ये फिरले आणि त्यांनी जो अहवाल दिला होता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्म्या मराठा समाजातल्या आत्महत्यांचं प्रमाण छत्तीस पॉईंट सव्वीस असं म्हटलं होतं. म्हणजे एकूण ज्या आत्महत्या होतात त्याच्यामध्ये मराठा समाजातले छत्तीस टक्के छत्तीस पॉईंट सव्वीस टक्के लोक आत्महत्या करतात असं नारायण राणे अहवालात म्हटलं होतं. आता हे जे वेगवेगळा काळ आहे, घटनात्मक दृष्ट्या जर विचार केला तर नारायण राणे हे एक सदस्यीय आयोग, मग त्याच्या तो काही कोर्टामध्ये लागू, कोर्टाला काही ते मान्य झालं नाही, त्याच्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेलं जे सोळा टक्के आरक्षण होतं ते त्यावेळेला रद्द झालं. आणि मग नारायण राणे यांनी जे काही छत्तीस टक्के असं म्हटलं होतं, आता ते आज दोन हजार चोवीस मध्ये किती झालेलं आहे? सुनील शुक्रे आयोग काय म्हणतं की चौऱ्याण्णव टक्के, इतकं मोठं शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण झालं. आणि मधल्या काळामध्ये जो गायकवाड आयोग, मागासवर्ग आयोग, गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली जो राज्य सरकारने गायकवाड आयोग जो नेमला होता, मागासवर्ग आयोग नेमला होता, त्यांनी असं म्हटलं होतं की एकूण आत्महत्यांपैकी ऐंशी पॉईंट अठ्ठावीस टक्के मराठा समाजातील शेतकरी आत्महत्या करतात. म्हणजे बघा प्रमाण किती आहे. आणि मराठा समाजातलं एकूण दारिद्र्याचं प्रमाण किती सांगितलेलं आहे यांनी, शुक्रे आयोगाने किती एकवीस पॉईंट बावीस टक्के इतकं सांगितलेलं आहे. बाकी शेत मजुरी करणाऱ्या किंवा मजूर करणाऱ्या महिलांची किती विदारक परिस्थिती, जवळपास पन्नास टक्क्याच्या आसपास त्या महिला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एक लक्षात घ्या की ही जी गर्दी गर्दी जी आहे ही गर्दी उत्स्फूर्तपणे गोळा होते.
त्याच्यासाठी कुठला आमिष दाखवावा लागत नाही की पाचशे रुपये रोज देतो, बस टेम्पो मध्ये झेंडा जय जयकार कर, उप गमजा घाल, जा दोन वेळचं खायला घे, चपटी घे, अमुक दे, असं नाही. ही जी गर्दी गोळा होती ती कुणाची गर्दी होती तर ते या गरीब शेतकऱ्यांची, या गरजवंतांची गर्दी होती. ती आता कोणत्या समाजातली वगैरे काय हा पुन्हा त्याच्यावर ते मंथन होऊ शकतं, परंतु तो मोठा समाज आहे लक्षात घ्या. एकूण प्रमाण अठ्ठावीस टक्के मराठ्यांचं आणि त्याच्यातला हा मोठा समाज आहे जो आता प्रस्थापितांच्या विरुद्ध, अगदी मराठ्यांमधले जे प्रस्थापित आहेत त्यांच्या विरुद्ध देखील आग ओकतोय. मग आता मराठवाड्याचं जर मराठवाड्यापुरतं जर बोलायचं झालं तर सुनील केंद्रेकर हे माजी सनदी अधिकारी, जे बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते, त्यांनी उत्तम प्रकारे काम केलं होतं, त्यांची बदली करण्यात आली होती. त्यावेळेला सगळा सगळ्या बीडचे नागरिक रस्त्यावर आले होते. नंतर ज्या वेळेला त्यांनी स्वेच्छानिवृत्ती गेली घेतली, व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतली सुनील केंद्रेकरांनी, काय निमित्त घडले असेल? ते ज्या वेळेला मराठवाड्याचे विभागीय आयुक्त होते त्यावेळेला त्यांनी प्रत्येक जिल्ह्यातल्या कलेक्टरच्या मार्फत एक सर्वे केला होता शेतकरी कुटुंबांचा. आणि ते कुटुंब किती होते? दहा लाख कुटुंबांचा त्यांनी पाहणी केली होती. एकशे चार प्रश्न त्यांनी काढले होते. प्रत्येक कुटुंबाला ते महसूल अधिकारी भेटले आणि मग त्यांनी असं सांगितलं की बघा की याच्यामध्ये असं दिसतंय की जवळपास दोन ते तीन लाख कुटुंब हे अतिसंवेदनाक्षम आहेत आणि त्या तीन लाख कुटुंबापैकी जवळपास एक लाख पाच हजार सातशे चोपन्न शेतकरी आत्महत्या करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत आणि बाकी दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार एकावन्न शेतकरी हे संवेदनाक्षम आहेत, अतिभावनिक आहेत, ते काही करू शकतात. आणि म्हणून या शेतकऱ्यांकडे शासनाने तितक्याच संवेदनक्षम पा पाहायला पाहिजे. मग आता केंद्रकारांनी राजीनामा दिला, मग गृह राज्याचे कृषी मंत्री कोण होते? धनंजय मुंडे. मग धनंजय मुंडे यांनी त्या अहवालाचं काय केलं? सुनील केंद्रेकरांच्या अहवालाचं त्यांनी तो काय फेकून दिलेला आहे, कचऱ्यामध्ये टाकलेला आहे. या महायुतीच्या सरकारने केंद्रेकरांचा अहवाल कचऱ्यामध्ये टाकला. का टाकला? की तो आम्हाला मान्य नाही, आम्ही काय सांगितलं होतं का करायला, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. आणि इतकंच नाही तर शिवसेनेचा एक प्रवक्ता संजय शिरसाट तर असं म्हटले तो अहवाल खोटा आहे आणि तो असा भलता सलता अहवाल दिल्यामुळं केंद्रेकरांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला पाहिजे असं म्हटलं. म्हणजे एवढं झालेलं आहे. आता तो खरा खोटा, त्याच्यामध्ये अति रंजकपणा होता का वगैरे वगैरे हे नंतर का तुम्ही तपासत बसा, परंतु त्यांनी जे म्हटलेलं ते फार महत्वाचं आहे.
ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या मागे गर्दी वाढतीये. आणि आता शेतकऱ्यांचा प्रश्न हाती त्यांनी घेतलाय, अजून गर्दी वाढण्याची शक्यता आहे. मग आता त्याला शरद पवार बळ देतील का, अमुक बळ देतील का, ते तुम्ही तुमचं राजकारण बघत राहा. परंतु परिस्थिती ती कुणी नाकारताय. आता बघा मोठमोठे आता हे राजकारणी किंवा अधिकाऱ्यांचे सर्वे किंवा मागा मागासवर्ग आयोग असेल किंवा केंद्रेकर असतील यांचे सर्वे तुम्ही काही वेळ बाजूला ठेवा, पण देशामधले जे अर्थतज्ञ आहेत वेगवेगळ्या विद्यापीठांमधले, त्याच्यापैकी एक आहे की प्राध्यापक प्राध्यापक नीरज हातेकर यांच्या मुलाखती तुम्ही ऐकल्या असतील, त्यांचे लेख तुम्ही वाचले असतील. त्यांनी जे विदारक परिस्थिती म्हटलेली की महाराष्ट्रामधलं जे दरडोई उत्पन्न आहे ते भलं दोन ते तीन लाखाच्या आसपास आहे. मुंबईचं किती उत्पन्न आहे दरडोई उत्पन्न, ते दोन सव्वा दोन लाखाच्या आहे आसपास आहे, दोन लाख सत्तावीस हजार काही अजून रुपये असं उत्पन्न आहे. आणि मराठवाड्यातलं किती उत्पन्न आहे हो? अहो कसं बसं एक लाखाच्या आसपास आहे. मग त्याच्यामध्ये मराठा समाजातले जे कुटुंब आहेत त्यांचं उत्पन्न किती आहे? अहो एक तर शेतीची वाट वाटणी झालेली आहे, उत्पन्नामध्ये घट झालेली आहे, दारिद्र्य आहे, हे शुक्रे आयोग सांगतंय, तशी परिस्थिती आहे. मग आता शेतीमधून काही उत्पन्न मिळत नाही, मग काय करायचं? रिक्षा चालवायची, कापडाच्या दुकानात काम करायचंय, कुठं बिल्डिंगचं काम चालू आहे मोठ्या शहरामध्ये तर काय करायचंय, तिथे जाऊन वॉचमन म्हणून काम करायचंय. काय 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 करावं लागतं ह्या समाजाला. मग ते एम ए झाला, बी ए झाला, बी कॉम झाला, अमुक झाला, इंजिनियर झाला तरी तो बेकारच आहे. त्यांच्यासाठी, त्यांच्या लेकरा बाळांसाठी जे आरक्षणाचा मुद्दा मनोज जरांगे पाटील यांनी वेगळ्या पद्धतीने लावून धरलेला आहे, तसा हा आर्थिक प्रश्न आहे. आणि जे शिकलेले नाहीत, मराठा समाजातले असतील, धनगर असतील, मुस्लिम असतील, लिंगायत असतील, अजून कोणत्या समाजातले असतील, ब्राह्मण कुटुंबातले असतील, खेड्यापाड्यामध्ये जे शिकलेले नाही त्यांचं काय? अधिक तर तरुण व्यसनांच्या मागे चालला, निराशेच्या गर्तेत आहे, त्याचं लग्न जमायला तयार नाहीये. आणि मग तो त्यांनी करायचं काय हा प्रश्न आहे. आणि मग तो तरुण जो आहे तो जरांगे पाटील यांच्याकडून आशा बाळगतोय, त्यांच्याकडे आशेने पाहतोय, म्हणून तो जरांगे पाटील यांच्या प्रत्येक रॅलीला प्रतिसाद देतोय. मग आता धनंजय मुंडे धनंजय मुंडे मी का म्हणतोय, मला तुम्हाला सांगतो दोन हजार तेवीस मध्ये शासकीय आकडेवारी काय सांगते बघा, ती अशी सांगतीये की सगळ्यात बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आत्महत्या झालेल्या आहेत दोन हजार तेवीस बीड जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणसत्तर इतक्या आत्महत्या बीड जिल् एकट्या बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. आणि त्या आत्महत्या म्हणजे महिन्याला नव्वद शेतकरी आत्महत्या करतात, म्हणजे रोज तीन शेतकरी आत्महत्या करतात. हे डिसेंबर दोन हजार तेवीस ची आकडेवारी आहे, ती जानेवारीमध्ये प्रसिद्ध झालेली आहे.
मग आता केंद्रेकर सारखा कर्तव्यदक्ष अधिकारी जो होता, होताच मानायला पाहिजे, ते आता नाही आहेत. त्यांनी जी आकडेवारी जाहीर केली होती ती दोन हजार वीस मध्ये सातशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. दोन हजार एकवीस मध्ये आठशे सत्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. म्हणजे ते वाढत चालले बघा प्रमाण. दोन हजार बावीस मध्ये एक हजार बावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या आणि दोन हजार तेवीस मध्ये एक हजार अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. त्यापैकी बीड जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणसत्तर या आत्महत्या झालेल्या. मग आता मला सांगा, धनंजय मुंडे हे तालेवार त्यांनी काय भाषण ठोकतात, भाषण प्रभू. भाजयुमोच्या बैठकीत तयार झालेले तालमीमध्ये ते आता घड्याळाबरोबर आहेत अजितदादांच्या. मग त्यांचं जे भाषण ऐकून एकदम परळ त्या परळीला काय जोरदार टाळ्या वाजल्या, काय मोठा इव्हेंट झाला. कॉफी टेबल बुक आहे, अमुक आहे, तमुक आहे, चित्र आहेत, दृकश्राव्य फिल्म आहेत वगैरे, काय मोठा फटाके आहेत. इतके फटाके वाजले की शेवटी अजितदादा पवार भाषणामध्ये म्हटले, अहो आम्हाला ते चटके बसले तुमच्या त्या फटाक्यांनी, इतके फटाके वाजले. आणि मग तो इव्हेंट झाला चार दिवसांचा. आता तो इव्हेंट ऐकत असताना, बघत असताना मला अजून एक मराठवाड्यातला इव्हेंट आठवला होता. तो म्हणजे हे अब्दुल सत्तार नावाचा एक प्रस्ताव आहे बघा, ज्याच्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी असं प्रशस्ती पत्र या देवेंद्र अब्दुल सत्तारला एकदा दिलेलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही मुस्लिम असल्यामध्ये मुस्लिम असल्यामुळे आम्ही तुम्हाला घेऊ शकत नाही, तुम्ही काय करा शिवसेनेमध्ये जा. मग त्यांनी त्यावेळेला उद्धव ठाकरे यांना सांगितलं होतं, इलेक्टिव्ह मेरिट आहे या माणसामध्ये, याला तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घ्या, तो निवडून येईल. आला बाबा निवडून. भला भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा तिथं विरोध होता. आता विषयांतर करायचं नाही मला, परंतु हे कृषी मंत्री होते अब्दुल सत्तार, ज्यावेळेला त्यांच्याकडे ते खातं होतं, यांनी काय केलं होतं, जसं धनंजय मुंडेंनी काल कृषी महोत्सव चार दिवसांचा घेतला तसा अब्दुल सत्तार यांनी देखील तो घेतला होता. त्याला त्यांनी कला क्रीडा अशी जोड दिली होती आणि पंधरा कोटी रुपये त्यांना जमा करायचे होते, सगळा खर्च काढायचा होता. खिशातून कोण खर्च करणार आहे, तर तो काढायचा होता. मग कसा एक खत विक्रेते असतील, अमुक असतील, व्यापारी असतील, इथून लुटला असं त्यांनी आदेशच काढला होता. तशा बातम्या देखील आलेल्या आहेत. म्हणजे प्रचंड भ्रष्टाचार करून तो महोत्सव त्यांनी साजरा केला होता. आणि तो साजरा करत असताना ही आत्महत्या मराठवाड्यामध्ये जास्त होत आहे. तर आपण करतोय काय, वसंतराव नाईक स्वावलंबन मिशन वगैरे, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं समुपदेशन, मग त्यांना आनंदाचा शिधा प्रत्येक सणाला, मग सन्मान निधी, हे तुम्ही जे भीक देताय हे आम्हाला नको असं जरांगे पाटील म्हणतात आहे.
मुळातले प्रश्न सुटले पाहिजे, त्यासाठी काय करणार आहे हा खरा प्रश्न. आणि आता जरांगे पाटील यांची पाच सप्टेंबर पासून ती घोंगडी बैठक सुरू होते आणि शेतकऱ्यांचे ते प्रश्न नव्याने जाणून घेणार आहेत. महाराष्ट्रातल्या म्हणजे प्रत्येक भागामध्ये ते फिरणार आहेत. आता प्रत्येक भागातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न थोड्या बहुत फरकाने जरी सारखे असले तरी काहीसा फरक आहेच आहे, ते सगळं ते जाणून घेणार आहेत. आणि आता विधानसभा निवडणुकीला दोन अडीच तीन चार महिने आहेत, तर तोपर्यंत काय करता येईल या दृष्टीने मनोज जरांगे पाटील हे पुढे पुढे जात आहेत. मला असं वाटतं त्यांनी शेतकऱ्यांच्या संबंधाने जे काही नेतृत्वामध्ये त्यांच्या एक नवी दिशा दिलेली आहे ती अतिशय योग्य आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे जरूर जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.